दिनांक एक मे दोन हजार चोवीस कामगार दिनी रोजी राजापुरी ग्रामपंचायत येथे झेंडावंदन न झाल्याबाबत ग्रामसेवक सरपंच यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल न करता त्यांना पाठीशी घालणाऱ्या सातारा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व राजापुरीचे ग्रामसेवक तसेच सरपंच यांना बडतर्फ करण्यात यावे, यासाठी शिवतेज माहिती अधिकार पत्रकार संरक्षण आणि महिला आघाडी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. एक मे दोन हजार चोवीस कामगार दिनी रोजी राजापुरी ग्रामपंचायतीमध्ये झेंडावंदन झाले नसून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीतील हुतात्म्यांचा हा अवमान असून संबंधितांना त्याचा विसर पडला आहे. ही बाब अत्यंत गंभीर स्वरूपाची असून याबाबत जिल्हाधिकारी यांनी योग्य ती कारवाई करावी अशी मागणी उपोषणकर्ते रोहन राजेशिर्के यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली आहे.
जय भीम. हा, जय शिवराय, जय भीमराय. मी दादासाहेब राजे शिर्के, सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता, तसेच शिवतेज माहिती अधिकार पत्रकार संरक्षण आणि महिला आघाडीचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. विषय असा आहे की ध्वजारोहण हे राजापुरी गावामध्ये केले गेले नाही. त्याचं कारण असं होतं की हे पाकिस्तानातनं आल्यागत यांची तिथं वृत्ती चाललेली आहे, यांची दमदाटीची भाषा चाललेली आहे. त्या गावामध्ये यांनी जे काही गावगुंड जे पाळलेले आहेत ग्रामसेवकानं, त्यांची दमदाटीची भाषा व्हायला लागलेली आहे. ही कितपर्यंत योग्य आहे? आज मी इथं आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. ही वेळ का आली? ग्रामसेवका, सरपंच, उपसरपंच यांचा अहवाल बुद्धे साहेबांकडे आला का नाही? ही दोन महिने झाले मी या गोष्टीसाठी फॉलो करत आहे, पण यांनी कुठलाही अहवाल मला अद्यापही दिलेला नाही. काल मला सात साडेसात वाजता यांनी पुरावे मला आणून दाखवलेले आहेत. आता ते पुराव्याची किती सत्यता आहे ही पडताळून बघणं गरजेचं आहे. आता माझ्याकडचे पण हे जे काय पुरावे आहेत ती जिल्हा परिषदचे सी ओ साहेबांना मी देणार आहे आणि ब सतीश बुद्धे साहेब यांची बुद्धी कितपत योग्य आहे ही आता आपल्याला पाहावायचं मिळणार आहे. आता यांचे मिळालेल्या पुराव्यानुसार आणि माझ्या पुराव्यानुसार त्याच्यामध्ये किती सत्यता आहे ही सी ओ साहेबांनी बघावी आणि योग्य तो न्याय द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सविनय जय भीम, जय शिवराय. मी आयुष्यमान संदीप जाधव. काल बावीस जुलै रोजी आमचे सामाजिक कार्यकर्ते परममित्र रोहनदादा राजे शिर्के हे एका महत्त्वपूर्ण विषयासाठी आमरण उपोषणास बसलेले आहेत. विषय असा आहे, गेल्या एक मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र दिन, कामगार दिन या दिनी राजापुरी तालुका सातारा जिल्हा सातारा या गावी होणारं ध्वजारोहण काही लोकांनी हेतुपुरस्पर टाळल्याचा यांनी आरोप केलेला आहे. तर या बाबतीत योग्य ती चौकशी व्हावी आणि एक मे असेल, पंधरा ऑगस्ट असतील किंवा सव्वीस जानेवारी असेल, हे राष्ट्रीय सण साजरे करणं हे क्रमप्राप्त आहे आणि बंधनकारक असताना देखील हे ध्वजारोहण झालं नाही. प्रशासनाकडून काही बालबुद्ध्यांकडून सार सारवासारव करत संबंधितांना पाठीशी घालण्याचा जो प्रकार सुरू आहे तो प्रकार वेळीच थांबवावा व संबंधितांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी मागणी करत आहे. आणि जर गुन्हा दाखल झाला नाही तर येत्या पंधरा ऑगस्टला आम्ही आमच्या सनदशीर मार्गाने योग्य तो अवलंब करत या विषयाला न्याय देण्यासाठी निश्चित स्वरूपात अतितीव्र असा लढा उभा करू. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.